विरारमध्ये ईव्हीएम हटाव देश बचावचा देखावा. विरार पूर्वेकडील साईप्रसाद मित्र मंडळाने महागाई, बेरोजगारी, गरिबी आणि ईव्हीएम हटाव देश बचाव असा संदेश देणारी होळी उभारण्यात आली आहे. सामाजिक संदेश देणारी सरकारच्या योजनांवरती देखाव्याच्या माध्यमातून भाष्य या होळीमध्ये करण्यात आले आहे. झालेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीला पराभव पत्करावा लागल्यामुळे बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते मनीष राऊत यांनी ईव्हीएम हटाव देश बचाव असा नारा होळीच्या माध्यमातून दिला आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Virar.
आज माझा एकच संदेश आहे, ईव्हीएम हटाव देश बचाव. ईव्हीएम हे हायजॅक होऊ शकतं. एलॉन मस्कचं सुद्धा म्हणणं आहे का कॅल्क्युलेटर आणि घड्याळ सोडून जितक्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत ते हायजॅक होऊ शकतात. आम्हाला ईव्हीएमवर संशय आहे. आम्हाला बॅलेट पेपर वोटिंग हवं आहे. आम्हाला ईव्हीएमवर भरोसा नाही.
तुम्ही लाडक्या बहिणींचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, काय सांगा?
हो, इलेक्शनच्या अगोदर त्यांना आमिष दाखवलं गेलं, लाडक्या बहीण योजना आणली आणि इलेक्शन झाल्यानंतर, इलेक्शन जिंकल्यानंतर लाडक्या बहीण योजनेमध्ये फिल्टर लावून 50 लाख महिला बाजूला केल्या गेल्या, निर्बंध टाकून वेगवेगळे. नाही, सरकारनी कुठेतरी सुधारावं. आम्हाला ईव्हीएमवर भरोसा नाही. ज्याप्रमाणे खासदारकीला मतदान झालं, आमदारकीच्या वेळेला ते निकाल फारच आश्चर्यचकित करणारे होते. आम्हाला बिलकुल भरोसा नाही.